आता बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. मराठवाड्यात पावसाची शक्यता आहेच, शिवाय विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रालाही हवामान विभागानं पावसाचा इशारा दिलाय. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. बातमी पुढे पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धो धो कोसळून पूरस्थिती निर्माण करून पुण्यातील पावसानं काही दिवसांपासून विश्रांती घेतली. आता इथलं हवामान काहीसं ढगाळ असेल. अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. घाट भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो. एकूणच पुण्यात पुढचे चार दिवस हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आज दहा सप्टेंबर रोजी पुण्याचं कमाल तापमान एकोणतीस डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान बावीस डिग्री सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात पावसाची संततधार कायम असेल. पन्हाळा, रत्नागिरी, शाहूवाडी, चंदगड तालुक्यामध्ये यंदा जोरदार पावसाची नोंद झाली. आता देखील इथं जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं सातारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. महाबळेश्वर परिसरात एकशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून इथं आणखी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याच्या सर्व भागांमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मध्यम ते हलका पाऊस आहे. तर या आठवड्यात सांगलीत दमदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागानं केलेलं आहे. एकंदरीत ब्रेक घेतलेल्या पावसानं पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार आगमन केलंय. हवामान विभागानं या आठवड्यात या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे.